नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल स्वामी आपले सर स्वागत करतो. अं, आपण आहे ना अं, कांदा पि- पिकाची पेरणी केली होती. आता आपल्याकडे जास्त क्षेत्र नसल्यामुळे आपण काय केलं, थोडी साधी लागवड केलेली एक दहा पंधरा गुंठ आणि एक दहा एक गुंठ आपण कांद्याची पेरणी केलेली. तुम्ही पाठीमाग पाहू शकता. आज पेरून कांदा साधारणपणे एक महिन्यात झालता. तर अं, पहिलं उडदाचं रान असल्यामुळे कांद्यामध्ये उडदामध्ये भरपूर प्रमाणात गवत झालं, त्यामुळे कांदा पेरल्यानंतर कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात गवत झालं. तर एक महिन्यानंतर साधारणपणे आज गवत सगळंपणे पूर्णपणे उगून झालं, सगळ्या प्रकारचे गवत आपल्या शेतात उगून आली का कांद्यामध्ये. तर आपण त्यासाठी तणनाशकाची फवारणी केली. आता तणनाशक फवारणी केली आपण, अं, केली पण ख- खरं पण आपल्याला रिझल्ट कसा आला हे पण पाहायचं महत्वाचं आहे, बरोबर आहे. अं, तर त्यामुळे आपण रिझल्ट कसा आलाय काय नाही ते तर नक्कीच पाहू. पण तणनाशक फवारणी थोडी काळजी घेण्यासाठी आपण एक थोडासा वेळ बनवतोय. आता तणनाशक फवारणी काळजी काय घ्यायची की तणनाशक फवारणी करताना आपल्याला ढगाळ वातावरण जास्त नसलं पाहिजे. आता सध्याच्या कंडिशन मध्ये ढगाळ वातावरण आहे, पण कसं आहे, ऊन सावली चालू आहे कंटिन्यू मध्ये, कंटिन्यू ढगाळ वातावरण नसलं पाहिजे, बरोबर आहे. हा पहिला पॉईंट झाला. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी हे पीएच मेंटेन असलं पाहिजे आपल्याला, कारण पीएच हा सातशे पुढे नसला पाहिजे पाण्याचा आपल्याला, बरोबर आहे. तर पीएच महत्वाचं म्हणजे पाणी पिण्यासाठी गोड असलं पण असं म्हणजे योग्य असं पाणी वापरावे जेणेकरून आपला रिझल्ट चांगला येईल. औषधाचं प्रमाण व्यवस्थित घ्या, पंप व्यवस्थित धुवून घ्या. पहिले औषध कोणतं असलं दुसऱ्या वेगळ्या तणनाशकाचं असेल तर ते व्यवस्थित धुवून घ्या. औषध असेल तरी धुवून घ्या पंप, जेणेकरून आपल्या पे- औषधाचे वेगळे रिॲक्शन आपल्याला रिझल्ट चांगला भेटेल आपल्याला. तर आपण काय केलं होतं, हे अं, सिजेंटाचं इव्हान्सो आणि अं, द- हे धानुकाचं targa supper. इव्हान्सोमध्ये काय ॲग्रोफ्लेवर नाही आणि टार्गा सुपरमध्ये क्युझल्फा इथाईल असंच रुंद पानाचं आणि गोल पानाचं दोन्हीसाठी काम करून आपण तणनाशक वापरलंय. तर त्याचा कसा रिझल्ट आला काय नाही, आपल्याला फवारणी करून किती दिवस, आज आता फवारणी करून आपल्या जवळजवळ चोवीस तास झालेत. काल फवारणी केली तर आज रिझल्ट काय झालाय, काय अवस्था झाली तर पाहूया आपण. चला तर मग पाहूया. मग पाहू शकता आपल्या कांद्यामध्ये किती प्रमाण तण आहे. शंभर टक्के तण उगवलं होतं आपल्या आपल्या कांद्यामध्ये. झालं अं, गाजर गवत झालं, अं, परत बिलाईत झालं, कुंजीर झालं, तर जवळजवळ सगळ्या प्रकारचं गवत होतं आपल्याला, गोल पानाचं, लांब पानाचं. तर तुम्ही अवस्था पाहू शकता. आज फवारून फक्त चोवीस तास झाले, तर त्यामध्ये आपलं तण जे आहे ते शंभर टक्के वाळायला सुरुवात झालेली पाहू शकता. एकही तण कुठं तुम्हाला हिरवं दिसणार नाही अजिबात. पाहू शकतो मी आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठेच तुम्हाला तण असं हिरवं दिसणार नाही, कुठल्याही प्रकारचं गवत आपल्याला दिसणार नाही. पूर्णपणे वाळायला सुरुवात झालेली दिसते तुम्ही. अजून चोवीस तास व्हायचेत पूर्ण, तोपर्यंतच आपल्या तणनाशक रिझल्ट येण्यास सुरुवात झाली. ते पाहू शकता एकदम असा झटका बसतो जबरदस्त आपल्या का- तणाला आणि कांद्याला अजिबात झटका बसत नाही. कांदा तणनाशक फवारणी करताना फक्त काळजीपूर्वक तणनाशक फवारणी केली, व्यवस्थित करा, रान हुकून द्यायचं नाही अजिबात, तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. त्यात हे तुम्ही दोन्हीचं कॉम्बिनेशन वापरा. आता हे कंटेन हे जर असेल क्युझल्फा इथाईल आणि एक्झिफ्लोर तर तुम्हाला काहीच अडचण नाही. आता आम्हाला हे माणसं आणि targa supper मिळतं आपल्याला, तर हे वापर. ह्यात मी कुठलंही टॉनिक वगैरे काय वापरणार नाही, पण तरी पण पाहू शकता आपला जे कांद्याचं रोप आहे किंवा आपण जे हे, तर त्यावर कुठलाही स्ट्रेस आलेला दिसत नाही अजून तरी आपल्याला. स्टिकर सुद्धा नाही वापरलं, फक्त तणनाशक वापरलं. बाकी तुम्ही झिंक असेल, परत ताबा असेल, असे भरपूर काही कंपन्या सजेस्ट करतात, पण तशी वापरायची काही गरज पडत नाही. तुम्ही काही वापरता जेवढा झटका बसला तेवढा बसणारच आहे. आता साधारणपणे वीस लिटर पंपासाठी मी हे पंचवीस मिली वापरले दोन्ही पण, ते पाहू शकता त्याच्यावरती वीस लिटर पंपासाठी पंचवीस मिली. आपण दुपारच्या वेळेस फवारणी केली ती. सध्या आता कसं ढगाळ वातावरण झालं, सगळीकडे पाऊस पडण्याचं चालू आहे, आपल्याकडे अजून काय आलेला नाही पाऊस, तर पाहू शकता मी.
तुम्ही पण ही जोडी वापरा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट येऊन जाईल. बाकी पुढील कांद्याचं नियोजन असेल तर आपण नक्कीच सांगू. बाकी व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.